नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी अस्तरचे दोन तुकडे जोडून त्यावर कॅनव्हास पेपर ठेवून मधोमध शिलाई देखील घालून घेतली आहे. नेहमीप्रमाणे दुमडून देखील घेतलेलं आहे अस्तर आणि जादाचं कापड कापून मध्ये एक नॉच देखील देऊन घेतलं आहे. अशा प्रकारे गळपट्टी तयार झालेली आहे. आता नेहमीप्रमाणेच अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडायचं आहे. उलट्या साईडने हे मी अस्तर जोडलेलं आहे. ते झाल्यानंतर आणि साईडचं कापड जादाचं कापून टाकल्यावर मी मधोमध सरळ बाजूने रेषा आखून घेतली आणि गळपट्टी ठेवून इथे शिलाई देखील करून घेतली. आता मधला जो जादाचा भाग आहे तो मी इथे कापून घेत आहे. मध्ये एक नॉच देऊन घेतला, साईडने देखील नॉच दिले आणि अशा प्रकारे गळा पलटवून शिलाई देखील देऊन घेतली. इथे मी काठ काढलेला होता साईडने, कारण कस्टमरला सरळ काठ नको होता, असा तिरकस असणारा काठ पाहिजे होता. इथे can canvas paper देखील मी वापरू शकले असते, पण वापरला नाही. इथे मधोमध शिलाई घालायला सुरुवात केलेली आहे. जरासं पाव इंच असं दुमडून अशा प्रकारे मी काठ जोडून घेतलेला आहे एका साईडने. सेम दुसऱ्या साईडने देखील तसंच तसाच काठ मी जोडून घेणार आहे. नेहमी सरळ काठ आपण लावतोच किंवा असतोच, त्याच्यापेक्षा हा असा जरा वेगळा लुक या ब्लाऊजला येईल. यानंतर आता खाली शिलाई घालायची होती, ती मी इथे देत आहे. जादाचे दोरे जे दिसत होते मध्ये ते मी कापून टाकलेत आणि जादा जो काठ होता तो देखील मी इथे कापून घेतलेला आहे. आणि इथे मी सेफ्टी म्हणून डबल शिलाई देऊन घेत आहे, कारण काही काही वेळा शिलाई उसवते. तसंच नेहमी प्र प्रमाणे मी इथे टक्स आखून साडेचार इंचाचा टक्स आखून डबल शिलाई करून घेतलेली आहे. हा गळा पूर्ण झालेला आहे. आता याला डिझायनर स्लीव्ज मला शिवायचे आहेत. नेहमीप्रमाणे अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे काखेत कमी पडत होतं, इथे जरा जादाच जोड द्यावे लागलेत मला. अशा प्रकारे मी आधी जोड तयार करून घेतला आणि हा एक जोड तयार झाल्यानंतर मी तो स्लीव्जला अटॅच करणार आहे. हे बघा, आता मेन फॅब्रिक घेतलं ह्याचं स्लीव्जचं आणि त्याला ते तयार केलेले पॅच मी जोडत आहे. अशा प्रकारे पूर्ण स्लीव्ज झाला, त्याला ओव्हरलॉक केला आणि नंतर मी दाबशिलाई दिलेली आहे. सेम तसंच अस्तराला देखील मी अशा प्रकारे जोडून घेतलं. अस्तर मेन फॅब्रिकवर ठेवलं, सरळला सरळ बाजू लावून ठेवायची आणि इथे साईडने देखील मी शिलाई घालून घेतली. अशा प्रकारे साधा जसा स्लीव्ज असतो तसा पूर्ण तयार करून घेतला, मध्ये नॉच देऊन घेतला आणि पट्टीने सरळ मध्यभागी रेषा आखून घेतली. आता त्याला तयार क पॅटर्न तयार करण्यासाठी अशा प्रकारे कॅनव्हास पेपर मी डिझाईन करून घेतली. त्याला अस्तर जोडून घेतलं, साईडचं जादाचं अस्तर कापून घेतलं. जशी आपण गळपट्टी तयार करतो तशाच प्रकारे असे मी पॅच तयार करून घेतले कॅनव्हास पेपर लावून. मधोमध ते ठेवून घेतले आणि साईडने जिथे आखलेला आहे जसा आकार पाहिजे आहे त्या त्या आकारात मी शिलाई घालत गेले. शिलाई झाल्यानंतर इथे मध्यभागी जे जादा कापड आहे ते अलगद कापून घेतलं. कॉर्नर्सला व्यवस्थित कट्स देऊन घ्यायचेत आणि अशा प्रकारे सगळीकडे नॉचेस देऊन झाल्यानंतर आपल्याला हात पलटवून घ्यायचा आहे. इथे आपण इस्त्री देखील करून घेऊ शकतो. आता इथे दाबशिलाई देऊन घेऊयात. उलट्या साईडने मी नेहमी दाबशिलाई देते. त्यानंतर हा स्लीव्ज तयार झालेला आहे. आता याला आपण आणखी मोती किंवा मणी लावू शकतो. मी इथे मणी लावलेले आहेत गोल्डन कलरचे. मध्ये तीन मोती इथे लावून मी हे मधला जी मधली जी गॅप आहे ती भरून काढणार आहे. असे स्लीव्ज पार्टीवेअरसाठी छान दिसतात. अशा प्रकारे खाली एक, मध्ये तीन आणि वर एक असे एकूण पाच मणी मी इथे जोडून घेणार आहे. पाहिजे असल्यास आपण शो बटन देखील लावू शकतो. गाठ घालायची आहे व्यवस्थित, जेणेकरून मणी सुटता नाही. अशा प्रकारे स्लीव्ज पूर्ण झाली आणि हा ब्लाऊजचा फायनल लुक. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.